जय भीम फेस्टिवल संयोजन समिती व संदीपभाऊ शिंदे मित्र समूह यांच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आले. पाहुयात सविस्तर या बातमीमधून.
जय भीम. गावकुसाबाहेर राहणाऱ्या समाजाला मुख्य प्रवाहात आणून त्यांना शिक्षणाचं महत्त्व पटवून देणाऱ्या महामानवास विनम्र अभिवादन करतो. खरं तर शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते प्राशन केल्यावर माणूस गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीचं शिक्षणाचं महत्त्व पटवून देणारे महामानव यांनी या ठिकाणी या देशाला संविधानाचा एक चांगल्या पद्धतीचा ग्रंथ दिला. अशा पद्धतीनं या महामानवाचा आज या ठिकाणी महापरिनिर्वाण दिनानिमित्त या साताऱ्यामध्ये एक प्रकारचा जल्लोष तयार झालेला आहे. तर महामानवाला अभिवादन करायला लाखो इकडं भाविक या ठिकाणी सा सातारचे भीमसैनिक या ठिकाणी आलेले आहेत. या सर्वांनाच मी मनापासून विनम्र अभिवादन करतो. खरं तर या ठिकाणी बाबासाहेबांच्या कार्याचा जागर सतत झाला पाहिजे. बाबासाहेबांच्या बाबासाहेबांनी ज्या साताऱ्यामध्ये प्राथमिक शिक्षण घेतलं त्यामुळे या साताऱ्याचं नावलौकिक संबंध जगभर झालेला आहे. अशा पद्धतीचं वातावरण या ठिकाणी या साताऱ्यामध्ये संपूर्ण आज हे जयभीममय वातावरण झालेलं आहे आणि बाबासाहेबांचा जागर होण्यासाठी गेल्या सतरा ते अठरा वर्षापासून जयभीम फेस्टिवल संयोजन समिती अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करत आहे. अशाच पद्धतीनं ही बा बाबासाहेबांची आठवण कायमस्वरूपी या सातारा जिल्ह्यातील लोकांना झाली पाहिजे, माझ्या भीम बांधवांना झाली पाहिजे. अशा पद्धतीचं कार्य सतत जयभीम फेस्टिवल माध्यमाच्या माध्यमातून या ठिकाणी चालू राहील असं या ठिकाणी फेस्टिवल समितीच्या वतीनं मी सांगतो. जय भीम, नमो बुद्धाय.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.